सध्याच्या घडीला लग्न न जुळणं ही खूप मोठी गंभीर समस्या बनली आहे. एकतर गरिबांची लग्न जुळत नाहीत आणि ज्यांची जुळली ती टिकवणं खूप अवघड होऊन बसलंय. सध्याच्या घडीला लग्न जुळवणं आणि टिकवणं खूपच अवघड होऊन बसलंय. कौटुंबिक न्यायालयानं बारा लाखाच्या आसपास प्रकरणं दाखल आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. हे असं का होतं याबाबत मराठा लग्न अक्षदाकडून घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी किरण जाधव, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. लग्न झाल्यानंतर वाद होण्याची काही प्रमुख कारणं, यामध्ये बदलती मानसिकता हे एक प्रमुख कारण असू शकतं. दोघांचे विचार पटत नसतील तरच एकत्र राहा, स्वभाव वेगळे आहेत, एकमेकांचं पटत नाही असं वाटलं तर वेगळं व्हा, अशी संकल्पना रुजत आहे. दुसरं म्हणजे सामाजिक बदल. आज मुली उच्च शिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत. आता मी सक्षम आहे तर मी का सहन करायचं असं काही मुलींचं म्हणणं असतं. बदलती जीवनशैली, सोशल मीडियाच्या अतिरेक वापरामुळे नातेसंबंधामध्ये दरी निर्माण होत आहे. तरुण पिढीच्या एकमेकांबद्दलच्या अपेक्षा बदलत चालल्या. प्रत्येकाला स्वातंत्र्य पाहिजे, त्यामुळे स्वतःमध्ये बदल करण्याची अजिबात तयारी दाखवली जात नाही. दुसरीकडे नात्यातील संवाद हरवत चालला. यामध्ये टीव्ही, मोबाईल, व्हॉट्सअप इत्यादीच्या सतत वापरामुळे पती पत्नींचे एकमेकांबरोबरचे संवादच कमी झाले. पती पत्नीच्या मोबाईलवरील केवळ व्यवहारिक संवादामुळे संवाद नाही तर यामुळे वादच वाढत जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांचा हस्तक्षेप. मुलीला सासरी सर्व गोष्टी तिला हव्या तशाच मिळाव्यात म्हणून मुलीच्या घरात तिच्या आई वडिलांचा हस्तक्षेप होतो आणि लग्न झाल्यावर आपला मुलगा आपल्यापासून दूर होऊ नये म्हणून त्यांच्या संसारात मुलाचे आई वडील सतत लक्ष घालत असतात. यातून बऱ्याचदा वाद होतात. पती पत्नीचं नातं आणि परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. मात्र याची जागा अहंकारानं घेतल्यास वाद निर्माण होतो. दोघेही उच्च शिक्षित, आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यानं कोणी कोणाचं ऐकायचं, समोरच्यानं बदलावं, मी बदलणार नाही अशा अहंकारामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो. याशिवाय इतर कारणांमध्ये एकमेकांबाबत गैरसमज आणि संशय निर्माण होणं, व्यसन, दुसऱ्यास त्रासदायक असणाऱ्या सवयी, शारीरिक आणि मानसिक आजार आदी कारणांमुळे कौटुंबिक समस्या निर्माण होतात. याशिवाय अजूनही काही छोटे मोठे कारणे असू शकतात ज्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो, कौटुंबिक कलह निर्माण होतात. अशा गोष्टींवर काही उपाय असू शकतात, त्याची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. त्याची लिंक खाली दिलेली आहे. तुर्तास तुम्हाला याबद्दल अजून काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.